तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. बांगलादेशकडून संत्र्यावर पुन्हा शुल्क वाढ, बागायतदारांना फटका. प्रति किलोला एकशे त्रेचाळीस पॉईंट सहासष्ट ऐवजी एकशे पासष्ट टक्का शुल्क आकारणी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काजू बी खरेदीला प्रारंभ, बांदा येथे प्रति किलोला एकशे पन्नास रुपये दर. शेतीची रणभूमी झाली तरी हटणार नाही, शक्तीपीठ महामार्ग विरोधी शेतकऱ्यांची भूमिका. आजपासून राज्यभरात बैठकांचा धडाका, शक्तीपीठ कोल्हापुरातून जाणार नाही, हसन मुश्रीफ यांची ग्वाही. सरकार करणार बिबट्यांची नसबंदी, मंत्री गणेश नाईक यांची माहिती, केंद्राकडे पाठवणार प्रस्ताव. विदर्भ व मध्य महाराष्ट्रात दोन दिवस पाऊस, बंगालच्या उपसागरातील वाऱ्याच्या चक्रीय स्थितीचा परिणाम. लासलगावात कांदा गडगडला, सात दिवसात पाचशे रुपयांची घसरण. राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी घायकुतीला, निर्यात शुल्क वाढीमुळे निर्यात ठप्प. कर्जमाफीला सरकार बगल देतोय का? सातबारा कोरा करण्याचे आश्वासन फडणवीस कधी पूर्ण करणार, शेतकऱ्यांचा सवाल. सरसकट सातबारा कोरा करण्याचे आश्वासन देत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी अजून कर्जमाफीविषयी शब्दही काढला नाही. दुसरीकडे शेतीमालाचे भाव पडल्याने उत्पादन खर्चही निघत नाही. राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते निजामाबाद येथे उद्घाटन. सव्वा तीन लाख हेक्टरवर हळदीचे क्षेत्र. भुईमुग शेंगांची हमीभावाने पाच पॉईंट चार लाख टन खरेदी. केंद्र सरकारकडून प्रति क्विंटल सहा हजार सातशे त्र्याऐंशी रुपये दर. खुल्या बाजारात दर हमीभावापेक्षा कमी. शेती जलतारा अर्ज भरा आणि चार हजार आठशे रुपये मिळवा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जलतारा उपक्रम. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील विहीर किंवा बोरच्या परिसरात किंवा नेहमी पाणी साचणाऱ्या भागाजवळ दीड बाय दीड मीटरचा शोष खड्डा खोदावा. त्यानंतर त्या दीड इंचाची गिट्टी भरावी लागणार आहे आणि त्यासाठी एकूण चार हजार आठशे रुपये मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नसाल तर स्वतःहून नाव मागे घ्या, अन्यथा राज्य सरकारकडून आर्थिक दंडाचे संकेत. अकोला जिल्ह्यात दोन पॉईंट त्रेपन्न लाख क्विंटल सोयाबीनची खरेदी. शासकीय खरेदीला एकतीस पर्यंत मुदतवाढ. अजूनही अनेक ठिकाणी वाहनांच्या रांगा. किसान हॅक पीएम किसान योजनेची बनावट लिंक तयार करून ती शेतकऱ्यांना पाठवून केली जाते फसवणूक. अनेक शेतकऱ्यांची ॲपद्वारे फसवणूक. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे हाल यंदाही संपता संपेनात. दोन वेचणीचा करावा लागतोय एकच वेचा. मजुरांअभावी कापूस वेचणीवर संक्रांत. शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या भरपाईत सुधारणा करू. राज्यात वन्य प्राणी आणि शेतकऱ्यांचा संघर्षात नुकसान होत आहे. तसेच शेतीच्या नुकसानीबाबत आढावा घेऊन मिळणाऱ्या भरपाईत सुधारणा करण्याची गरज असेल तर ती केली जाईल, अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली.
शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांवर सक्ती, प्रकल्पासाठी सत्तावीस हजार एकर जमीन संपादित करणार. नोंदणीला मुदतवाढ नाही. गोंदिया जिल्ह्यात पंच्याहत्तर हजारावर शेतकरी राहणार बोनसपासून वंचित. शासकीय धान खरेदी, शेतकऱ्यांच्या नजरा लागल्या मुदतवाढीकडे. आता मक्यापासून इथेनॉल निर्मिती, उत्पादन वाढीसाठी I C M आरवर जबाबदारी. खरेदीचे उद्दिष्ट चौदा लाख टन, गाठले चार लाख टन. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देऊन साठा राहण्याची भीती. सिंचनाने दोन हजार हेक्टरवर झाली नवीन ऊस लागवड. रब्बी हंगामासह फळबागालाही जोरात. सिद्धेश्वर इसापूर धरणातील पाण्याचा फायदा. शेतकऱ्यांच्या वारसांना लाभ प्रलंबित. महात्मा फुले प्रोत्साहन योजनेतील अपात्र यादी घोषित करण्याची मागणी. विरचक धरणाचे पाणी शेतकऱ्यांच्या मुळावर, उपाययोजना करण्याची गरज. नुकसान भरपाई मिळण्याची शेतकऱ्यांची मागणी. मोदी आवास घरकुल योजनेसाठी निधी वितरणास मान्यता, राज्य शासनाचा निर्णय प्रसिद्ध. पाच लाख शेतकरी माती तपासणी दहा हजारांचीच, त्याही शेतकऱ्यांचा अहवाल वेळेत मिळेना. कृषी विभागाचा कारभार, जमिनीचा पोत सुधारणार कसा? ग्रामीण भागातल्या नवरदेवाला नवरी मिळेना, चार दिवसांचे लग्न करून फसवणारी टोळी सक्रिय. वाशिम जिल्ह्यात मदत कधी? अतिवृष्टीग्रस्त पासष्ट हजार पाचशे चार शेतकऱ्यांचा प्रश्न. ऑगस्ट सप्टेंबरमधील पीक नुकसानीपोटी हवे त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी. एकतीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर आणि एकवीस ते तेवीस सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीने नुकसान. कोल्हापुरातील पाचशे सहा बोगस दूध संस्थांची नोंदणी रद्द. गोकुळमधील सत्तर टक्के दूध संस्थांना फटका. देवळा परिसरात मागणी नसल्याने कांदा रोपांवर नांगर फिरवण्याची वेळ. ऐंशी टक्के लागवड पूर्ण, शेतकऱ्यांकडे रोप शिल्लक. रोहयोच्या माध्यमातून मजुरांच्या हाताला गावातच मिळतंय काम. कळमनुरी तालुक्यात ब्याण्णव ग्रामपंचायतीमध्ये रोजगार हमी योजनेच्या कामांना सुरुवात. जालना सीसीआय केंद्रावर चार पॉईंट एकोणसत्तर लाख क्विंटल कापूस खरेदी. कापसाची आवक वाढली. शेतकऱ्यांचा कल शासकीय कापूस खरेदी केंद्रांकडे. आठही केंद्रांवर होते मोठी गर्दी. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये मदत. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. रात्रीची पिके ओलावताना बळीराजाच्या अंगावर काटा. भर हिवाळ्यात काढावी लागते रात्र जागून, दिवसा वीज देण्याची शेतकऱ्यांची मागणी. भंडारा जिल्ह्यात बारा हजार तीनशे अडतीस घरकुलांचे बांधकाम रखडले. तेरा हजार पाचशे सत्याऐंशी मंजूर, तर एक हजार नऊशे एकवीस लाभार्थ्यांना आठ हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर ब्रास रेतीचा पुरवठा.
शिरोळच्या शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, महापुराचा घाव अन ऊस उचलणीचा विलंब, शेतकरी आर्थिक अरिष्टात. सूक्ष्म सिंचन योजनेचे थकीत आठशे कोटी रुपये द्यावेत, शेतकऱ्यांची मागणी. प्रति थेंब अधिक पीक या माध्यमातून पंतप्रधान मंत्री ठिबक तुषारच्या वापराला प्रोत्साहन देण्याची संकल्पना मांडली. मात्र महाराष्ट्रात योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील कोट्यवधींचे अनुदान थकीत असल्याने शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. उमरखेड परिसरातील खरीपातील नुकसान भरपाईपासून शेतकरी वंचित. पीक विमा कंपनीने पुसली शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने, स्थानिक प्रशासनाचेही दुर्लक्ष. शेतकऱ्यांना उन्हाळी धानासाठी मिळाले पाणी. पवनी, लाखांदूर, लाखनी तालुक्यामधील शेतकऱ्यांना लाभ. नेरला उपसा सिंचन. वालसावंगी परिसरात विहिरींनी गाठला तळ. रब्बी हंगामातील पिके जगवण्यासाठी विकतचे पाणी, उत्पादनात घट होण्याची शक्यता. नाफेड खरेदी केंद्रावर थंडीत शेतकऱ्यांचे हाल. हदगाव येथील खरेदी विक्री संघ कार्यालयाच्या देखरेखीखाली सुरू करण्यात आलेल्या नाफेड खरेदी केंद्रात अजूनही बारदान उपलब्ध होत नसल्याने शेतमाल वाहनांमध्येच पडून. मधमाशांचे पोळे नष्ट कराल तर तीन वर्षांचा तुरुंगवास किंवा पंचवीस हजार ते एक लाखांपर्यंत दंड, होऊ शकतो तुरुंगवास. शिरपूर पॅटर्न अंतर्गत तीनशे बंधारे बांधणार. शिरपूर तालुक्यातील सावेर येथे नाला पुनर्भरण कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी भूपेशभाई पटेल यांची ग्वाही. बाजार समितीबाहेरील केळी व्यापाऱ्यावर शुल्क वसुली सुरूच. खानदेशात पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के केळीची शिवार किंवा थेट खरेदी केली जाते. हा व्यापार बाजार समितीबाहेर होतो, परंतु या खरेदीवरही बाजार समित्या शुल्क आकारत आहेत. दरवाढ होईपर्यंत कापूस घरातच ठेवू, कापूस बाजार थंडावला. दोन महिन्यांपासून भाव सात हजार रुपयांच्या आत कायम, उत्पादनावर परिणाम. रेणापूर तालुक्यात अडीच हजार शेतकरी अनुदानापासून वंचित, तात्काळ अनुदान वाटप करा, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालकांची मागणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.